नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, चालू आहे बघा धपाटी करायला. पोरं म्हणायला लागली काहीतरी काहीतरी वेगळं वेगळं कर, म्हणून म्हणलं जरा वेगळं काहीतरी करावं. आणि गोड खा वाटत नाही की मला, तिखटाचं पाहिजे. मग मग काल बाजार आणला होता, होते मिरच्या, होतं परत लसूण, सगळं सोललं, पीठ मळलं आणि रेडकासनी जनावरासनी जरा पिंडी चारल्या. आणि म्हणलं आता करावे त्या गरम गरम खावावं, आहे का नाही?
एहे, एवढं पुरतंय आता भाकरीच करायला लागत नाही पूजा.
आता भाकरी कशाला करायचं का? अजून करायची नाही तुम्हाला भाकरी.
लय भारी धपाट करते का?
मग यात काय काय टाकलंय?
अगं
कोथमीर, परत लसूण, जिरं, मिरची, परत हे टाकलं या, काय म्हणते त्याला, तीळ टाकले आता या वरण लावते बघ काय काय माणसं, पण म्या मेन म्हणजे खालनं टाकले.
मिरची, गरम मसाला, माती खावा नाही, माती खावा नाही.
तीळ म्हणजे तुला तर माहिती आहे.
धपाटी केली धपाटी बापू.
मी खाणार, मी खाणार सगळं.
ए पहिले धपाटे मी खाणार आहे.
नाही, मी खाणार. मी आता सगळी खाणार.
तुझं होईल मी काय खाऊ?
वावा खावा.
काय बापू तसं बोलते ती का बाबाला?
बाबा कुठे आहे?
मी कोण आहे मग?
आबा इथं.
आबा तुम्ही बाबा कुठे? आबा आहेत की.
पोर आता हुशार झाली.
पोर काय आता हिव
दुखण्यातलं बाप पूर्ण बरा झाला बघा बापू, पूर्ण दुखण्यातनं बरा झाला. इकडे मोना मोना बी बरी झाली. तू बरी झाली, सलग तीन दिवस सलाईन लागले तुला.
होय.
आबा
अरे तुझं काय करते ग?
अहो हे जरा हे असं पाडावं लागतं ते. तेव्हा धपाटे चांगलं होतं.
जमतंय म्हणायचं.
आबा
जमायला काय शिमडी पोरगी येईल.
ए आबा, उद्या अजून द्यायचं.
मोना दुसरं
अगं ती उचलून तसं टाकाय असते जाऊ.
मोना राहू राहू उलट.
ए पूजा तुला कळत नाही की हाय असं उचलून त्यावर टाकायचं
अहो मी काय इडे काय एवढी?
आणि पुन्हा परत काढून घ्यायचं असतं.
नाही नाही का करता ना तुम्ही धपाटे? दुसऱ्याला तुम्ही शिकवत देता हो, तुम्हाला काय वाटतं तुम्ही शेण
हा अगं
जर नसतं
अगं गरम फडकं तापत ग.
पाणी कमी पडलं का इथे?
काय आहे धपाट फुटलं बघा, ही अवस्था कशी आहे बघा.
फुटलं दा.
आणि मला नाव ठेवती ती राव, काय सांगायचं आहे. मी बारका होतो तेव्हा अशी धपाटी करून लय खाल्ली ती.
हम्म आईला करून दिली होती.
कारण का आई माझी धपाटी करून घालत होती. अरे
अहो आम्ही भाकरी करतो.
बापू आता हे फुटकं धपाट आहे, तू खायचं, मी चांगलं धपाट खाणार आहे.
ये मला.
चांगलं खातो मी कुत्र खाऊ.
कसला खावा? आम्हाला भूक लागली का? आम्ही खाऊ दे.
आम्हाला आताच खायचं.
बाबा खाऊ.
आताच आताच शिजवून खाऊ.
काय पहिल्या धपाट्यालाच माझी दिष्ट लागली, कोणाची लागली? ह्यांचीच लागली. ह्यांनी लय बोललं त्यामुळे दिष्ट लागली माझ्या धपाट्याला.
आता
तुम्हाला बोलायची काय करत होती बा?
अगं तुला धपाट करायला येत नाही म्हणून सांगी.
हा, कसं येत नाही मला करायला.
बापू ताईला धपाट करायला येतंय का?
येता.
माझा खातोय काय तू?
<laughs>
हा
येत नाही म्हणतोय श्री.
येत
अहो ही परात भरून धपाट करायची, परात भरून
येत नसं कुत्र्याच येत.
फुटक येत वे, म्हणजे चांगलं येत नाही म्हणायचं आहे ना.
हा. चांगलं ते किती ती आधी तो तुम्ही बोललाय म्हणून फुटलं तुमच्या नादात.
कुठे येत चांगलं?
नाही बापू मध्ये बोलला तेव्हा फुटलं.
तुम्ही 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 किती बसताय बस?
नाही, तुम्ही बोलला आधी.
आधी बापू बोलला.
नाही तुम्ही.
या तुम्ही आधी.
तुम्ही दोघं मेळ करू नका बघा,
अहो, तुम्ही केलं, तुम्ही बोलला, खोटं बोलायचं नाही.
तुम्ही आधी गेले.
तुम्ही खोटं बोलताय.
तुम्ही खोटं बोलताय, तुम्ही खोटं बोलताय.
तुम्ही खोटं बोलता.
तर बघ कुणा धपाट फुटलंय.
तुमच्या फुटलंय, तुमच्या पायात आधी.
माझं तुम्हीच खावा पहिल्यांदा.
नाही, तुम्ही खावा, तुम्हाला भुका लागली, खावा तुम्ही.
नाही, तुम्ही खाऊ.
<laughs>
अहो फुटलं नाही फुटलं तर चव एकच असणार आहे, त्यामुळं तुम्ही व- वरडू नका एकामेकाला कोण.
हा, मला तर सारखी.
मला तीच नाही.
बरं सगळ्यात धपाट जास्त मला दे पहिल्यांदा.
मी खाणार.
खा.
घ्या.
अरे बापू तुम्हीच खायला लागलाय.
आमचं नाही.
ए बघा धपाट्याचा पिक्चर बघा, बघा कसा आहे पिक्चर धपाट्याचा.
बाबा तूच खा.
बायकोनं पहिल्यांदा धपाट केले बघा, ती पण असं, आणि ती पण खाते बापू. ऐ धुरली जरा, दरवाजा उघड पाहिजे जरा.
अयो पडलं.
पोळलं का
अव्वा,
दरवाजा उघड, धुरली झालाय.
अरे पडलं.
कशाला बाबा,
हा ये ये
काय झालं?
कशाला
असू दे मग.
गॅसचा धूर झालाय का?
हो.
कोणा कोणाला धपाटे आवडते ती सांगा. तुम्हाला बी आवडते ती का? आणि म्हणताल पूजा ताई कसलीच या भावाची नाही. काय झालंय?
बघू आता दुसरं धपाट चालू आहे आणि ही फुटतंय का?
पण पहिल्यांदा झालं.
आम्हाला आतच लागले. ए बापू ध्यान ठेव, ही धपाट फुटतंय का बघ.
ही फुटलं तर म्हणायचं ताई संसाराची नाही.
बघा आता ही धपाट फुटतंय का येऊ येते बघ, ध्यान ठेवा, ध्यान ठेवा.
बापू
आता फुटल्या आम्ही काय करू?
कुत्रा.
नाही फुटलं ग बस.
नाही, आता काढू ती वर ना.
नाही फुटत.
हा.
नाही फुटलं.
ना नाही.
लगा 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 लगा, आता फुटलं नाही लगा. आपण हाय असं धपाट म्हणा, काय तर जादू केली बघा ताईनं.
आता मी खाणार.
आता मी ही खाणार आहे.
मी
बापू, ती काय खावा की.
ही नाही, तुम्ही खावा आधी पहिला.
हे तुम्ही खात नाही का?
नाही खात.
फुटले म्हणून मला देताय बी. आणि चांगलं तुम्ही खाणार.
बोलताना द्या.
लगा धपाट आपण आले की.
हा, वाव.
मग पहि पहिल्यांदा कसं काय फुटलंय बापू रे?
अव
पहिल्यांदा फुटला असेल नाक कितला होता व तुम्ही?
चुकून कुत्रा असेल.
हम्म.
हा.
चुकून फुटलं बे. आयला बापाला जमते बघा मराठी बोलायला.
आपण कोण फुटलं बसलं?
त्याचे आई बाप काय इंग्लिश बोलते त्याला बोलायला येत नाही.
इंग्लिश कुठं आहे?
मी पण खातो बघा एक धपाट्यात तुकडा.
आय ग,
चव बघून सांगा मला.
मला पण दे एक
ए, धपाट चांगला आहे, खा पोरं.
खवा.
अहो, आम्हाला ते चांगलं खायचं ते बघ, असं कुत्रं खाऊ.
वाव.
बरोबर
अब ही फुटणार आहे.
ना फक्त.
ये फुटणार बा.
हम्म?
ते माझ
ये फुटणार आहे. फुटणार.
खा म्हणून लय भारी लागते.
आबा, हे हे फुटणार.
ऐ फुटणार त्या लाडकिया. खान जाऊन झोप.
दोन.
उलट बोलायचं नाही.
तरी उठं बोलू.
बाप्पा.
काय हा?
मी परत जाईल
कुठं जाशील पळत?
गावात.
जा मग.
तसंच.
मी कशाला येऊ? नको मला.
पैसे द्या द्या.
तसंच.
दोस्तानो, टेस्ट एक नंबर आहे बा बटाटे बटाट्याची, हे बटा धपाट्याची.
बटाटे.
बट्टाच्या बट्टाच्या.
ते मी खाणार आहे आता.
मी खाणार.
काल येताना आपण बाजार केला, पण बाजारात दहा रुपयाला बटाटेच मिळाले नाही.
मला दिताय.
दहा रुपयाला बटाटे मिळते नाही का ब?
मला दी.
भाजी भाजी.
मना मला खाऊ दे.
खवा खवा.
खातोय की मग.
मी खाते, थांबा.
थांबा.
ह्याला ज्वारीचं पीठ नव्हतं, मिक्सरवर ज्वारी दळली थोडीशी एवढीशी आणि त्याचं केलं. या काय करायचं, खायचं म्हणलं मस्त करायचं.
आणि कुणा कुणाला धपाटा आवडतंय सांगा कमेंट मध्ये.
नक्की सांगा.
आणि तुम्हाला जर धपाटा आवडला तर एक लाईक द्या.